नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सुट्टी विशेष, खूप छान मे महिन्याची मुलांना सुट्टी आहे आणि त्यानिमित्तानं खास बालदोस्तांसाठी आम्ही छान छान एपिसोड केले, वेगवेगळ्या बालमित्रांना घेऊन छान छान कविता वाचून दाखवल्या, त्यांच्याशी गप्पा मारल्या. आणि आज निरोपाचा एपिसोड, शेवटचा एपिसोड, कारण आता शाळा सुरू होणार आहेत, सुट्ट्याही संपणार आहेत. आणि आज माझ्याबरोबर ही दोन गोड गोडुली मुलं आहेत जी मागच्या एपिसोडमध्ये सुद्धा तुम्ही बघितली, नलिन आणि निहार, हो की नाही? कितवीत जाता पुन्हा एकदा नव्या श्रोत्यांसाठी?
तिसरी.
तिसरीत जाता. आणि शाळेचं नाव पुन्हा एकदा सांगा.
नवीन मराठी शाळा.
नवीन मराठी शाळा.
अरे वा, छान छान छान. बरं आता मला हे सांगा बरं का, कोण सांगताय, नलिन किंवा निहार, दोघांनी सांगा तुम्ही की तुम्हाला माहिती आहे खारुताई बघितली आहे का तुम्ही?
हो.
खारुताई तू पण बघितली आहे?
हो.
बघितली का? आणि तिच्या पाठीवरती तीन पट्टे असतात.
हो. हां, कारण
मला माहिती आहे कशाने.
सांग सांग सांग.
कारण रा
हा
मला
प्रभू रामांनी तिच्या ती तिने त्यांना मदत केली म्हणून तिच्या हा पाठीवरून हात फिरवला
हा हो हा त्याला सांगू दे आता पुढचं.
त्या अ,
हा पुढचं त्यालाही सांगू दे. मग प्रभुरामांनी काय केलं? असं उचलून घेतलं का?
तिला हा उचलून घेतलं तिला हातात.
असं हातावरती. आणि
तिच्या अंगावरनं हात फिरवून तिला आशीर्वाद दिला.
अरे वा, आणि प्रभुरामाची ती तीन बोटं तीच आपल्याला दिसतात.
आणि आणि उठले, त्याचे ठसे उठले ते.
बरोबर बरं. मग ती छानशी खारुताईचीच कविता आपण आता वाचूयात का?
हो, मजा येईल.
छान छान, मजा येईल ना? किलबिलणारं झाड या माझ्या कविता संग्रहातली कविता तुम्हाला वाचून दाखवणार आहे खारुताई. हां, आता हे खारुताईचं बघा काय असं छान आहे, किती मदत केलेली ना राम बाप्पाला, हो की नाही, प्रभू रामाला.
हो.
<clears throat> आता ऐका हां. खारुताई खारुताई सदा न कदा तुम्हाला घाई, खारुताई खारुताई सदा न कदा तुम्हाला घाई, झाडावर चढता सरसर सर, झाडावर चढता सरसर सर, इकडून तिकडे पळता भरभर, टुकू टुकू नजरेनं सगळीकडे बघता, टुकू टुकू नजरेनं सगळीकडे बघता, खुट्ट वाजलं तरी फांदी आड लपता, खारुताई खारुताई ह्या घ्या शेंगा, खारुताई खारुताई ह्या घ्या शेंगा, शेंगा खाता खाता एवढं मात्र सांगा, पाठीवर तुमच्या कसे आले पट्टे, पाठीवर तुमच्या कसे आले पट्टे, केव्हापासून मनात माझ्या प्रश्नचिन्ह मोठे. तुमच्याही मनात प्रश्न आला असेल की नाही, हो की नाही?
हो हो, भरपूर मोठा.
शेंगा पाहून खारुताई खुदकन हसल्या, झोकदार शेपूट सावरीत समोर येऊन बसल्या.
खारुताईंनी मग सुरू केली कथा. खारुताईंनी मग सुरू केली कथा, प्रभू रामाची सांगितली व्यथा. बरे का? रावणाच्या तावडीतून सीतामाईला सोडवायचंय, रावणाच्या तावडीतून सीतामाईला सोडवायचंय, कसंही करून लंकेपर्यंत पोहोचायचंय. लंकेत कोण राहत होता?
रावण.
रावण, बरोबर.
रावण.
आणि रावणाने सीतामाईला पळवून नेलं होतं, हो की नाही?
हो.
मग तिला सोडवून आणायचं की नाही सीतामाईला?
हो.
मग तो प्रश्न पडला होता, चिंता होती, दुःख होतं प्रभू रामाला. मग तिने त्यांनी सांगितलं खारुताईला, कसंही करून लंकेपर्यंत पोहोचायचंय. ओळखला सर्वांनी रामरायाचा हेतू, म्हणाले सगळे बांधूया सेतू. हो की नाही? सगळे म्हणजे कोण कोण? ते वानर आहे की नाही, मारुती बाप्पा, हनुमान, त्यांनी सगळ्यांनी मिळून मग
हनुमान.
एक पूल बांधला.
सेतू, पूल. सेतू म्हणजे काय? पूल. आणि मग त्याच्यामध्ये मदत करायला खारुताई पण आली. ओळखला सर्वांनी रामरायाचा हेतू, म्हणाले सगळे बांधूया सेतू. भराभर सगळे एक झाले, पाण्यात दगड टाकू लागले. भराभर सगळे एक झाले आणि पाण्यात दगड टाकू लागले. एक एक दगड तरंगे पाण्यावर, एक एक दगड तरंगे पाण्यावर, राम नामाचा जप प्रत्येकाच्या ओठावर. मी सुद्धा थोडीशी मदत केली, असं खारुताई सांगते बरं का. ऐकतोस ना? खारुताई काय म्हणते की मी थोडीशी मदत केली, प्रभू रामानं शाबासकी दिली.
मी सुद्धा मदत केली.
तू सांगितली की नाही शाबासकी दिलेली? मी सुद्धा थोडीशी मदत केली, प्रभू रामानं शाबासकी दिली. उचलून घेतले हातावर. कसं कसं घेतलं होतं? उचलून घेतलं हातावर, हात फिरवला पाठीवर. उचलून घेतले हातावर, हात फिरवला पाठीवर. माझ्या पाठीवरचे हे तीन पट्टे, माझ्या पाठीवरचे हे तीन पट्टे म्हणजेच प्रभू रामाची प्रेमळ बोटे, म्हणजेच प्रभू रामाची प्रेमळ बोटे.
प्रेमळ
किती सुंदर की नाही? आवडली कविता?
हो.
हो.
किती आवडली?
भरपूर.
भरपूर.
भरपूर आवडली. वा वा वा, खूप छान. तर आता ही खारुताई पण किती गोड असते की नाही, आवडते ना?
हो.
अशी तुरु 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 पळत असते इकडून तिकडे, हो की नाही?
हो.
तर तुम्ही ही कविता नक्की वाचा. तुमच्याकडे हे आहेच आहे किलबिलणारं झाड हे पुस्तक, हो की नाही? प्रभू रामाची गोष्ट ऐकली की किती छान छान आपल्याला कळतं की नाही?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तू म्हण जोरात.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला निरोप घेत आहोत, आता भेटूयात पुढच्या सुट्ट्यांमध्ये. आता आपण सगळ्यांना बाय करूयात.
Bye.
Bye.
Bye, Tata.
Tata.